नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of Trio's अपर्णामध्ये. तर जसं तुम्ही या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं की आम्ही आलेलो आहोत मुंबईला, तर चला सुरू करूया मुंबई दर्शन.
हे जवळ सगळ्यात पहिलं गेटवे.
तर सगळ्यात आधी आम्ही चाललेलो आहोत गेटवे ऑफ इंडिया. सो इराणियासाठी पहिलाच काहीतरी एक्सपिरियन्स असणार आहे हा. आणि इराणियाला ना तिथे सगळं बघण्यापेक्षा खाण्यात जास्त इंटरेस्ट आहे, हो ना?
हो, चिप्स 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 खाणार आणि चितोस पण.
आपण कुठे चाललोय? चिप्स खाणार आहे. हो, तर
मी खूप मजा करणार
खूप मजा करणार. अरे वा,
आणि खूप खाणार.
बस तू खाण्याचंच बघ, तुझ्याकडे बघून कोणी बोलणार पण नाही तू खात असेल म्हणून.
नाही, खूप खाणार पण.
हा, ओके,
हो,
पोट खराब करू नको म्हणजे झालं.
चला Gateway of India.
Cartoon मध्ये पण असते.
अशी बस कार्टून मध्ये असते. तसं इराणी अशी बस पहिल्यांदाच बघितले. तर इराणी बोलतात आम्ही बघितले, कारण अशी कार्टून मध्ये असते, हो ना? कोणत्या कार्टून मध्ये बघितलेले?
कोणते पण
कोणतं पण? अच्छा,
नाही, मी ते बस मी टॉम अँड जेरी मध्ये बघितलंय.
अरे वा, छान. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत गेटवे ऑफ इंडिया येथे. सो here, आणि इराणिया बघा कसं बघतात आहे. आणि श्रियान बोलल्या आल्या आला की बापरे किती साऱ्या बोट्स.
पतंग पाण्या पाण्यामध्ये पतंग कोणती?
हे बघा कसं वाटतंय सारंग. सारंग ऍक्च्युली आधी सिक्स इयर्स मुंबईलाच होते जॉबला.
मोठी
त्यानंतर आता बऱ्याच वर्षानंतर आम्ही असं भेटतो इकडे.
ओके.
श्रियान कसं वाटतंय तुला? काय आहे इथे? बोट्स आहे.
इतके हंड्रेड बोट्स आहेत का?
हंड्रेड काउंट्स पण केल्यात का? मुलांना इतक्या सगळ्या बोट्स बघून खूपच आनंद होतोय, आश्चर्य सुद्धा वाटतंय त्यांना खरं तर. चाय मेरे
चार
चाय चाय मसाला चाय.
हा मसाला चाय एक. तर फायनली मला मसाला चाय भेटलं. तर दिवसातला पहिला चहा गेटवे ऑफ इंडियाच्या समोर.
इथे चिटोसचं शॉप
चितोस आणि
आणि मुलांचं असं आहे की आता आईनी तर चहा घेतलाय, तर आम्हाला सुद्धा खायला काहीतरी द्या. तर बघूया काही मिळेल का इथे. जरा वेळ इथे हा याचा आनंद घेऊ आणि मग निघू.
डॉगीचं वगैरे माहित.
तर इकडे आहे ताज हॉटेल आणि इकडे आता सारंग त्यांचे शूज छान क्लीन करून घेत आहे. ते बघा.
आमचे तर आम्ही काही नाही घातलं.
नाही नाही तुमचे नका करू श्रियान, असू दे तुझा.
तू नको काढू, थांब, तुझं चांगलं आहे ते. अरे असू दे तुझा,
आणि इथे आम्ही घेतोय आमचा पहिला नाश्ता, ते म्हणजे छान इडली
देणार
इथे चिल्ली पाहिजे.
चटणी आणि इकडे वडा चटणी.
आई, देणार तुला, भरवणार आई. तू तुझे शू घाल सगळ्या.
शूज घाला झाले, इकडे शूज क्लीन झालेत.
कसे घालू ओले.
तुझे ओले नाही आहेत श्रियान.
पण घे.
रुकिए, पैसे निकाल दो.
<laughs> आणि इकडे श्रियान बघा आता त्याचे त्याचे शू घालतोय. श्रियांची मजा अशी आली ना, श्रियांचा गॉगल मी आणला नाही आणि त्यांनी लावला आहे इरानियाचा गॉगल आणि त्यासाठी त्याचा रडारडी सुरू होती की मी गर्ल्सचा लावणार नाहीये गॉगल. पण फायनली त्यांनी एक गॉगल म्हणजे असा गॉगल लावून इथे एक फोटो दिलाय मला छानसा असा.
अच्छा, वो दे दो.
तर आम्ही आता आलेलो आहोत गिरगाव चौपाटी. <laughs> चला इरानिया. आणि आता सकाळचे जस्ट साडे दहा झाले <clears throat> आणि आम्हाला तीन वाजेपर्यंत मनसोक्त फिरता येणार आहे, त्याच्यामुळे जितके जास्त स्पॉट कव्हर करता येईल ना ते सगळे आम्ही कव्हर करू. चला काम इरा ये बाळा.
Everything is so beautiful. And I just wanna let you know that you don't have to go away. Just stay with me. I can always be right by you. You can always be with me too. I don't wanna let you go. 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 Don't wanna let you go.
आता आम्ही चाललेलो आहोत हँगिंग गार्डनला. सो इकडे हे आमचं बाळ आणि मुलांचा एकच आहे की इथे जी रेती आहे ही शू मध्ये जाते. मी ऑलरेडी सकाळी शू आम्ही छान असं क्लीन करून घेतलाय. चला जाऊया. आणि हे बघा खूपच मस्त वाटतात. आणि या चौपाटीवर आम्ही करतो आहे मस्त असा नाश्ता, ते म्हणजे पावभाजी. आणि सगळ्यांना बघा कशी भूक लागली आहे. मध्ये जरा आम्ही इडली वगैरे खाल्लेली.
Then चीज पावभाजी आहे.
आणि ही चीज पावभाजी.
पावभाजी.
तू काय खाणार आहेस? तुझ्यासाठी परत काहीतरी ऑर्डर केलंय ना तुझ्यासाठी?
वापा जीवा. हा, pizza.
Pizza, yes.
कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
मस्त ना? इकडे पिझ्झा तर आलाच आहे, पिझ्झा पण संपलाय आणि पावभाजी पण. आणि इकडे आहे छान असं sandwich, grill sandwich, yes.
Mumbai grill sandwich.
आणि त्यावर ते चीजचं प्रमाण तर बघा, ते बघूनच इतकं टेम्पटिंग वाटतंय ना.
हा, हे घे पहिले.
आणि लास्टला इथे घेतलंय मुलांसाठी मस्त अशी आईस्क्रीम. श्रियान, श्रियान. आणि आता आम्ही आलेलो आहोत राणीचा बूट बघण्याकरिता आणि इकडे इराणिया चाललेले आहेत तिथे. आणि <laughs> छोट्या मुलांची इथे छान ट्रिप सुद्धा आली आहे, सो ते सगळे एन्जॉय करतात इकडे.
अगं थोडा दुरून व्हिडिओ घे, पूर्ण बूट हाऊस आला पाहिजे.
येते बाळा.
येत आहे ना?
हा, हाय हाय,
हाय, हे बूट हाऊस आहे. बूट मध्ये तुम्ही, शू मध्ये.
शिव मध्ये आहात तुम्ही.
हा मोठा शू आहे.
<laughs> कस
इथे उभे राहा, इथे उभे राहा, जा
निया, कम here.
जा त्यांच्याकडे उभे राहा. अरे जा तिथे.
सो तिकडे होता राणीचा बूट आणि इकडे आता आम्ही परत समोर चाललोय. काउंटिंग करणार इराणिया, श्रियान. लहानपणी आपली पाटी असायची सारंगाशी. मुंबईत फिरायचं म्हटलं की एक दिवस तर खूपच कमी आहे, म्हणजे तुम्हाला निदान पंधरा ते वीस दिवस लागणार प्रत्येक स्पॉट तुम्हाला कव्हर करण्याकरिता. आणि आता आम्ही एका दिवसात जितके स्पॉट कव्हर करता येईल तेवढं करणार. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे शाहरुख खानच्या बंगल्याच्या बाहेर आणि आता मी यांचे छान असे फोटोशूट करून देत आहे बघा. तर फायनली इराणी इच्छा पूर्ण झाली, ते बघा तिथेच आहे. आणि हा आहे शाहरुखचा बंगला, शाहरुख खान, इराणियाज फेवरेट. आणि आता ना फक्त एक वाजलाय तरी सुद्धा इतकी गर्दी आहे बघा इकडे सुद्धा. कसं वाटलं इराणिया? <laughs> आता इराणियाची वेगळी डिमांड आहे की त्यांना शाहरुख खानच्या अगदी दारासमोर जायचंय. <laughs> हो ना, कुठे जायचंय निया?
ना.
<laughs> दारापर्यंत जायचंय.
दारापर्यंत जायचंय त्यांना. तर आता हे सगळं बघून झाल्यानंतर आम्ही निघतोय आमच्या हॉटेलला. तिथे जाऊन लगेच चेक इन करणार आणि जरा आराम करणार, कारण रात्रभर प्रवास, जरी झोप घेतली असली तरी उठल्यानंतर डायरेक्ट आम्ही इकडे मुंबई दर्शन सारखं सुरू झालंय.
कुरकुरे नाही आहे इथे, पुढे घेऊया.
सो त्यामुळे आता घरी गेल्यानंतर, सॉरी हॉटेलला गेल्यानंतर चल बाळा चेक इन करू, तर मस्त निवांत आराम. <laughs> तर आम्ही जस्ट आता हॉटेलला पोहोचलोय. चला
Seven zero one. Seven zero one. Open.
या.
Open.
Let's go.
Light लावा.
आणि हे सध्या इथे बंद केलंय, पण मस्त व्ह्यू आहे.
Move move move.
बाथरूम, डायरेक्ट बाथरूमलाच गेलेली ही पोरगी तर.
Come.
ओ नाईस.
नाही स्वीट भात.
नेहमी ना मी विचार करते की आमचं हॉट हॉटेलचं जे काही रूम असते त्याचा टूर द्यावा, पण नाही जमत. मग म्हटलं आता आल्या आल्या तुम्हाला दाखवावं. So this is our room.
जात होती तू तिकडे बसायला ना?
आणि आज फक्त इथे आराम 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 करायचा आहे. वाव, मस्तच. आणि तुम्हाला जरा इथला व्ह्यू दाखवते. हे बघा, असा सुंदरसा व्ह्यू आहे आमच्या <laughs> विंडो मधनं.
टीव्ही आतमध्ये टाकला.
टीव्ही आत टाकलंय. अरे तसंच असतं.
हो का पण
कसे? हा बघितलं, मला खूप आवडलंय सारंग, खूपच छान, मस्त. तर चला आता मस्त रूममध्ये पोहोचले, आता आराम करणार.
इथे त्याच्या आतमध्ये काढून घे.
तर चला आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. आशा करते आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. व्लॉग आवडला असेल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.